मिरजेत झारा आणि नायकी कंपनीचे बनावटीचे दोन लाखांचे टी शर्ट जप्त. कॉपीराईट ॲक्टनुसार मिरजेच्या पॅटर्न मेन्स वेअरवर गुन्हा दाखल. मिरज शहरात कपड्यांच्या नामवंत कंपन्यांचे नक्कल करून विक्री करण्याचं काम जोरात सुरू आहे. आज अशाच एका कापड दुकानावर झारा आणि नायकी या कंपनीनं प्राधिकृत अधिकाऱ्यांनी पोलीस फौज फाटा घेऊन छापा मारल्याची घटना समोर आली आहे. कोकणे गल्ली पॅटर्न्स मेन्स वेअर या दुकानामध्ये झारा आणि नायकी या नामवंत कंपन्यांचं टी शर्ट बनावटी करून करून विक्री करण्यासाठी ठेवण्यात आलेल्याचं आढळून आल्यानं कंपनीच्या अधिकाऱ्यांनी छापा मारला. यावेळी झारा आणि नायकी बनावटीकरणाचं दोन लाख चारशे रुपये किमतीचे टी शर्ट कंपनीनं जप्त केलेत. या प्रकरणी झारा आणि नायकी कंपनीचे प्राधिकृत अधिकारी भरत राजकुमार धरमदासानी, वयवर्ष एकोणतीस, राहणार हरिण प्लाझा, वळिवळे रोड, गांधीनगर, कोल्हापूर यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. झारा आणि नायकी या मूळ कंपनीच्या स्वामित्वाचं उल्लंघन केल्याप्रकरणी योगेश अरुण शिंदे, राहणार कोकणे गल्ली यांच्यावर कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहरातील कित्येक कापड व्यावसायिकांचे धाबे दणाणले होते. शहरातील काही कापड दुकानदार दुपारीच दुकानं बंद करून गायब झाले होते. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक नीलम जाधव या अधिक तपास करत आहेत.